राजकीय प्रश्न आहे. आमदार MLC Satyajit Tambe यांनी एक वक्तव्य केलं होतं. त्यांनी म्हटलं होतं की महाराष्ट्रातल्या काँग्रेस नेत्यांनी एका तासामध्ये राहुल गांधींची भेट करून दाखवावी. या आव्हानाला तुम्ही काय प्रतिक्रिया द्याल?
खरं आहे का सत्यजित तांबे बोलले हे खरं आहे. ते आता MLC आहे, आमदार आहे ते. मला याच्या बाबतीत दोन गोष्टी बोलावंसं वाटतात. एक तर आपल्या जीवनामध्ये ज्यांनी काही आपल्याकरता केलेलं आहे त्यांचं ऋण कायम लक्षात ठेवले पाहिजे. नका बोलू तुम्ही, पण लक्षात ठेवलं पाहिजे. काँग्रेसचं योगदान सत्यजित करता सुद्धा खूप चांगलं राहिलेलं आहे. आणि दुसरं एक आणखी मी या निमित्तानं सांगेल की हे जे बोलणं आहे हे थोडं बालिशपणासारखं आहे, बालिश बोलणं आहे. थोडं आता काही गोष्टी आणखी शिकाव्या लागतील.
समज होणार आता भाषा.
आता हे मीडियात बोललो म्हणजे याच्यापेक्षा आणखी तुम्हाला समज म्हणजे काय काय वेगळं करायचं, कान टोचायचे.
संजय शिरसाट.